मित्रांनो, 11 मार्च 1920 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीडनहॅम कॉलेजमध्ये प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला. 11 मार्च 1932 रोजी गांधीजींनी स्वतंत्र मतदारसंघाला विरोध सुरू केला. 11 मार्च 1943 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत The War Injuries Compensation Insurance Bill म्हणजेच युद्धाच्या दुखापती नुकसान भरपाई विमा या विधेयकावर चर्चा केली. 11 मार्च 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत कामगारांचे कल्याण आणि सामाजिक सुरक्षा या विषयावर चर्चा केली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.